नमस्कार मित्रांनो, काजळ माया या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता काजळ माया या पुस्तकामध्ये आता आरुषला चेटकीण दिसू लागते. ती आरुषला आवाज देत असते. आरुष मात्र खूप घाबरून जातो. त्याच वेळेस उर्वी येते. आता इकडे आबा फोनवरती बोलत असते तेव्हा उर्वी म्हणू लागते, आबा बोल नको. तेव्हा आबा घाबरून जाते, आरुष ठीक तर आहे ना? आता उर्वी लगेच आरुषला हलवते आणि म्हणते, दादा तू बरा आहेस ना? दादा तुला काही झालं नाही ना? तेव्हा लगेच आरुष ते काजळ माया नावाचं पुस्तक हातात घेतो आणि जोरदार दिशी बाहेर फेकतो आणि लागते, पुन्हा असे पुस्तकं माझ्यासमोर घेऊन येऊ नको असे म्हणत तो आता उर्वीवरती भडकतो. त्याच वेळेस इकडे आबालाही मात्र टेन्शन आलेलं असतं. तर काकू आता आरुषला बोलावते आणि म्हणू लागते, आरुष कसं आहे ना, म्हणजे मला या घराची काळजी खूप असते रे, त्यामुळे मला खूप टेन्शन आले. तेव्हा आरुष म्हणाला, काकू कसलं टेन्शन आले मला सांग, मी लगेच तुझं टेन्शन दूर करतो. तेव्हा लगेच आता काकू म्हणू लागते, आरुष तू जे गळ्यात रुद्राक्षाची माळ घातली ना, ती रुद्राक्षाची माळ साधीसुधी नाही या, वालवलकरांची परंपरा आहे ती आणि वेळणेश्वराचा आशीर्वाद येतो. आता तू एवढ्या लोकांमध्ये मोठ्या समारंभाला जाणार, तिकडे जाऊन हरवली तर? तेव्हा लगेच आरुष म्हणू लागतो, काकू अगं एवढंच टेन्शन आहे ना, मग हवं तर मी तुझ्याकडे काढून ठेवतो. असे म्हणून काकूने आता रुद्राक्षाची माळ म्हणजेच आरुषच्या गळ्यातनं काढून घेतलेली असते. आता मात्र तेवढ्यात काका येतात आणि म्हणू लागतात, आरुष तू अजून झोपला नाही? काकू पटकन ती माळ लपवते आणि म्हणू लागते, नाही चाललाच होता, माझी काळजी करत होता ना. तेव्हा काका म्हणू लागतात, बरं बरं तू झोप आणि सकाळी निवांत उठा, म्हणजे 9ला जायचं आहे ना तुला. तेव्हा आरुष म्हणू लागतो, हो. त्यावर काका म्हणू लागतात, पण तू तुझी काळजी घेशील ना? तेव्हा आरुष म्हणू लागतो, हो काका. आता मात्र काका झोपलेले असतात. त्याच वेळेस काकू लगेच आता ते लपवलेलं रुद्राक्षाचं माळ काढते आणि म्हणू लागते, आरुष बरं झालं तू ही आपली वालवलकरांची परंपरा घरी ठेवून चाललाय, असे म्हणत काकू खुश झालेली असते. तर इकडे आबा घरी आवरावर करत असतानाच आरुष येतो आणि म्हणू लागतो, आबा चल आपण लॅपटॉपवरती मोबाईल बघण्यापेक्षा ना मस्त लॅपटॉपवरती पिक्चर बघूया. तेव्हा आबा म्हणू लागते, आरुष नाही नको, आपल्याला लवकर जायचं आहे. तेव्हा आरुष म्हणू लागतो, आबा आपल्याला किती वाजता 9ला जायचं आहे, 5ला थोडी जायचे, चल की एक पिक्चर बघूया. दोघेही आता पिक्चर बघत असतानाच आता मात्र त्यात ती चेटकीन ते सगळं काही इथे आरुषला दिसू लागतं. आरुष घाबरतो आणि लगेच आरुष मात्र आता त्या लॅपटॉपमध्ये कैद झालं असं भयंकर स्वप्न इथे आभाला पडलेलं असतं. आभा झोपेतच डचकून उठते आणि म्हणू लागते, आरुष ठीक तर असेल ना, त्याला काही झालं तर नसेल ना? असे अनेक प्रश्न इथे आता आभासमोर पडलेले असतात. नाना झोपलेले असतात. त्याच वेळेस दुसऱ्या दिवसाची सकाळ होती. सकाळी उठताच आरुष मात्र तयार झालेला असतो. आपली शर्टची बटणं लावत असतानाच त्याला आठवतं की काकूने ती माळ त्याच्याकडनं काढून घेतली असते. तेव्हा लगेच आता इथे आरुष म्हणू लागतो, जाऊ दे, वेळणेश्वराची माळ जरी माझ्या गळ्यात नसली तरी वेळणेश्वराचा आशीर्वाद तर माझ्याबरोबरच असणार आहे ना, मग काका तू घाबरू नको, मला काही होणार नाही, असे म्हणत आता आरुष मात्र निघालेला असतो. त्याच वेळेस काका म्हणू लागतात, आरुष तू मोबाईल घेतलाय ना, चार्ज केलाय ना, चार्जर घेतलाय, असंख्य प्रश्न आता आरुषला विचारत असतात. तेव्हा आरुष म्हणू लागतो, काका तू काळजी करू नको, मी अगदी व्यवस्थित आहे आणि जागे जागेवरती गेल्यानंतर मी तुला फोन करेल.
तेवढ्यात उर्वी येते आणि म्हणू लागते, दादा तिकडे गेल्यानंतर ना एखादा जुना वाडा किंवा हॉररबद्दल काही कळलं तर मला कळव बरं का. आता मात्र काकांना खूप राग येतो. तेवढ्यात लगेच काकू म्हणू लागते, आरुष नाहीतर तू एक काम कर, एखादी चेटकीन बॅगमध्ये भरून हिच्यासाठी घेऊन ये. आता तर काका खूप भडकतात आणि म्हणू लागतात, आसावरी अगं काय बोलतेस तू, कसल्या कल्पना सुचतात गं तुम्हाला, हे बघा असं काही होणार नाही. तेवढ्यात ललित म्हणू लागतो, दादा यांच्या डिमांड खूप वाढत चालले, तू जाऊच नको, त्यातल्या त्यात चाललाय तर आभाला घेऊन चाललाय, तिची जबाबदारी घे बरं का, व्यवस्थित जाशील ना, नाहीतर तिला कशाला नेतोय. तेव्हा काका म्हणू लागते, ए तू गप्प बैस, केवळ आभा चालली म्हणून मी आरुषला पाठवतोय. त्याच वेळेस आता लगेच आरुष म्हणू लागतो, काका तू टेन्शन घेऊ नको, मी सगळं काही घेतलंय. तेव्हा काका म्हणू लागतात, परत एकदा बघून घ्या. आता आरुष आपल्या बॅगमध्ये बघतो तर अंगारा ठेवलेला असतो. आता इकडे कनक दत्ताला मोठा धक्का बसतो, हाच अंगारा या आरुषची सुरक्षा करणार आहे ना, असे म्हणत आता इकडे लगेच चेटकिणीने आपली जादू करायला सुरुवात केलेली असते. आता जादूटोणा करून तिने आरुषच्या बॅगमधला तो अंगारा काढून घेतलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल आरुष आणि आभा दोघेही आता कोकणात निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे कनक दत्ता म्हणत असते, नाही आता फक्त थोडाच तास, मग माझी पर्णिका जागी होणार आणि या आरुषच्या आयुष्यात येणार, पण त्याआधी मला या शर्वरीला त्याच्यापासून दूर करावं लागेल, असे म्हणत आता लगेच इकडे कनक दत्ता मात्र असं एकदम भूतासारखं अवसान सोंग घेऊन आता नानांकडे म्हणजे आभाच्या वडिलांकडे त्यांच्या घरी आलेली असते. आता नाना मात्र झोपलेले असतात. आता कनक दत्ता मात्र तो भूताचा अवतार घेऊन नानांसमोर जाते, अशी मोठमोठाली नखं असतात ते नखं दाखवू लागते, नानांना घाबरवण्याचा प्रयत्न करू लागते, कारण काही करून नाना एकदा घाबरले, त्यांना काही झालं तर आभा लगेच पाठीमागे परत येणार, म्हणून आता कनक दत्ताने हा डाव आखलेला असतो. पण आभा मात्र आरुषची सुरक्षा कशी करणार का त्याला सोडून येणार, कसं आभाला आता आरुषला वाचवायचं हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.